तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibesच्या चॅनलवरती. तर आजचा जो gr आहे यामधील माहिती अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाची असणार आहे, कारण अंगणवाडीमधील तीन ते सहा या वयोगटातील जे बालकं आहेत त्यांच्या नवीन अभ्यासक्रमाची अंमलबजावणी करण्याबाबत हा gr आलेला आहे. तर या जी आरमधील जी महत्त्वाचे मुद्द्यांची माहिती आहे ती आपण पाहणार आहोत. तर चला मग आता आपण पाहूया याविषयीची माहिती. ही माहिती जर तुम्हाला आवडली तर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर तुम्ही पाहू शकता हा आहे तो gr आणि या जी आरचा विषय तुम्ही सुरुवातीला इथे पाहू शकता. शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसपासून अंगणवाड्यामधील तीन ते सहा वर्ष वयोगटातील बालकांकरिता नवीन अभ्यासक्रमाच्या अंमलबजावणीबाबत. आणि त्याचनंतर येथे तुम्ही या जी आरची दिनांक देखील पाहू शकता, एकोणावीस मे दोन हजार पंचवीस अशा काही प्रकारे इथे असणार आहे. तर येथे आहे प्रस्तावना. तर या प्रस्तावनेमध्ये नवीन अभ्यासक्रम अंमलबजावणी कोणत्या वर्षात कितवी इयत्ता कितवीची अंमलबजावणी अभ्यासक्रमाबाबत होणार आहे त्याविषयीची माहिती येथे देण्यात आलेली आहे. जसं की राष्ट्रीय शिक्षण धोरणानुसार तयार करण्यात आलेल्या नवीन अभ्यासक्रमाची अंमलबजावणी राज्यातील शाळांमध्ये संबंधित विभागामार्फत सन दोन हजार पंचवीस सव्वीसपासून टप्प्याटप्प्याने पुढीलप्रमाणे करण्यात येणार आहे. तर आता ते कशा प्रकारचे टप्पे असणार आहेत अंमलबजावणीबाबतचे ते आता आपण येथे पाहूयात. तर पहिल्या टप्प्यामध्ये सन दोन हजार पंचवीस सव्वीस यामध्ये इयत्ता पहिलीचा अभ्यासक्रम जो आहे तो बदलून त्यावर अंमलबजावणी करण्यात येणार आहे आणि त्यावेळेसच त्याचा gr देखील येईल. त्याच्यानंतर सन दोन हजार सव्वीस सत्तावीस यामध्ये दुसरी, तिसरी, चौथी व सहावी, त्यानंतर सन दोन हजार सत्तावीस ते अठ्ठावीसमध्ये पाचवी, सातवी, नववी व अकरावी, त्यानंतर सन दोन हजार अठ्ठावीस एकोणतीसमध्ये इयत्ता आठवी, दहावी व बारावी अशा काही प्रकारच्या अंमलबजावण्या या विभागानुसार या टप्प्यांमध्ये होणार आहे. तर त्यानंतर आता आपण याविषयीचा जो शासन निर्णय आहे तो आता आपण येथे पाहूयात. तर येथे पाहू शकता तुम्ही शासन निर्णय, महिला व बालविकास मंत्रालय भारत सरकार यांनी विकसित केलेल्या आधारशिला अभ्यासक्रम व राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीस अनुसरून पूर्व प्राथमिक विद्यार्थ्यांसाठी पायाभूत स्तर अभ्यासक्रम यावर आधारित राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांनी विकसित केलेल्या अभ्यासक्रम अंगणवाडी तीन ते सहा वर्ष वयोगटातील बालकांकरिता शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसपासून राबवण्यास मान्यता देण्यात येत आहे. तर अशा प्रकारची मान्यता जी आहे ती देण्यात येत आहे. तर कोणकोणते अभ्यासक्रम याच्यात राबवण्यात येणार आहे? तर अभ्यासक्रमाचे नाव अनुक्रमे आधारशिला बालवाटिका, त्यानंतर बालवाटिका एक, त्यानंतर आधारशिला बालवाटिका दोन व आधारशिला बालवाटिका तीन अशा प्रकारचे जे अभ्यासक्रम आहे तो येथे असणार आहे. तर ही मान्यता देखील देण्यात आलेली आहे. आणि या खालील जी माहिती देण्यात आलेली आहे ही माहिती ज्या अंगणवाडी सेविका आहेत व जे अंगणवाडीचे काही, अ, कार्यरत असतील त्यांच्यासाठी देवायच्या सूचना आहेत आणि हे खूप सारे पेजेस आहेत, त्यामुळे ही माहिती जी आहे आत्तापर्यंत झालेली ती महत्त्वाची जी आहे ती माहिती असणार आहे.